धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे. हे बलिदान आपल्या सर्वांना माहिती आहे की इतिहासामध्ये ज्या दिवशी संभाजी महाराजांना पकडलं तेव्हापासनं तर 40 दिवस अतोनात त्यांचे हाल केले, त्यांच्या अंगावरची कातडी सोडली, त्यांची नख काढली, अक्षरशः डोळ्यांमध्ये तप्त सळ्या त्यांच्या टाकल्या, तरी पण त्यांनी आपल्या धर्मासाठी हे सगळे बलिदान जे सगळ्या जे नरक यातना ह्या त्यांनी सहन केल्या आणि एवढा त्रास देऊन सुद्धा त्या औरंगजेबाचं भागलं नव्हतं, तर त्यांनी शेवटी संभाजी महाराजांचे शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे केले आणि ते गिधाड्या कुत्र्यांना खायला फेकून दिले. तिथल्या गावकऱ्यांनी ते अक्षरशः तुकडे शिवून त्या त्या शरीराचा, त्यांच्या शरीराचा अंत्यविधी केला आणि तो अंत्यविधी केला तो आजचा दिवस आहे. जगाच्या पाठीवर धर्मासाठी आणि देशासाठी एवढे अतोनात हाल सोसणारा, नरक यातनांचे हाल सोसणारा जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहे तो म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. ह्या संभाजी महाराजांचं बलिदान आपल्या इथून पुढच्या अनेक पिढ्यांच्या स्मरणात राहावं म्हणून सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेने आज या मशाल यात्रेचं आयोजन केलं होतं, जेणेकरून आत्ताच्या छावा चित्रपट बघितल्यानंतर सगळ्यांना संभाजी महाराजांना समजलं की अतोनात किती हाल केले. मी सर्व तरुण वर्गाला विनंती करेन या माध्यमातून की त्यांनी आपला इतिहास नक्की जाणून घ्यावा. आपला इतिहास हा खूप शूरतेचा आहे, वीरतेचा आहे. आपल्यापासून हा अनेक वर्ष हा इतिहास आपल्यापासून लपून ठेवलाय. हा इतिहास आपण जाणून घ्यावा आणि आपल्या धर्मकार्यासाठी, आपल्या देशासाठी जसं संभाजी महाराजांनी आपलं शरीराचं बलिदान केलं तसं आपण आपल्या वेळेचं समर्पण करून आपल्या देशासाठी, धर्मासाठी आपला वेळ हा वेळोवेळी द्यावा. आणि विश्वहिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज हा नेहमीच ह्या कार्यामध्ये सक्रिय असतो. ज्यांना ज्यांना कोणाला आमच्या याच्या सहभागी होऊन काम करायचं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा आणि त्यांनी धर्मासाठी आणि देशासाठी काम करावं. धन्यवाद.
प्रथम जय श्रीराम, जय शिवराय. आजचा दिवस तसा फार दुःखमय दिवस आहे. आजच्या अमावस्येच्या निमित्ताने संभाजी महाराजांनी आपले प्राण सोडले होते, तर हे बलिदान स्मरणात राहावं यासाठी आपण या ठिकाणी सर्व सकल हिंदू समाज व विश्वहिंदू परिषद बजरंग दल यांच्यामार्फत एक आपण आदरांजली म्हणून आपण मशाल यात्रा, मशाल फेरीचं आयोजन केलं होतं. जर संभाजी महाराज या ठिकाणी नसते तर आपण कोण आहे? आपण या ठिकाणी नसतो. जर त्यांचं ते बलिदानाचं आजचं महत्त्व असं की त्यांच्या बलिदानामुळे तुम्ही आम्ही सगळे इथं या ठिकाणी सुरक्षित आहे. तर त्यांनी बलिदान दिलं नसतं तर आज तुम्ही आम्ही कोण? आज आपण सगळे सुरक्षित आहे हे संभाजी महाराजांमुळं व स्वराज्यामुळं.